न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या, महत्त्वपूर्ण आणि मनोरंजक घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar पूर्णाकृती पुतळा स्मारक समिती shrirampur यांच्या वतीने 16 डिसेंबर हा दिवस belapur रेल्वे स्टेशन येथे आनंदाने उत्साहात साजरा करण्यात आला आहे. 16 डिसेंबर 1939 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रेल्वे पॅसेंजरने belapur रेल्वे स्टेशन येथे उतरून समोरच असणाऱ्या घोडा टांग्याने हरेगाव येथील महारवतन परिषदेला उपस्थित झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या belapur रेल्वे स्टेशन येथील 16 डिसेंबर हा दिवस श्रीरामपूरकरांसाठी आणि भीम अनुयायांसाठी स्वाभिमानाचा, अभिमानाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे.
की belapur रेल्वे स्टेशनच्या इकडे यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
त्यामुळे या परिसराला विद्युत रोषणाई करण्यात येऊन 101 तोफांची सलामी देऊन मिठाई वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
केलं पाहिजे. या मागणीचा पाठपुरावा आपल्याला स्थानिक रेल्वे स्थानक प्रमुख जे आहेत पांडेजी यांच्यामार्फत निश्चितपणानं करावा लागणार आहे. परंतु त्यासोबतच दिल्लीच्या रेल्वे मंत्रालयापर्यंत किंवा महाराष्ट्राच्या मंत्रालयाच्या माध्यमातून.
यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. यावेळी belapur रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांनी या मागणीस यावेळी पाठिंबा जाहीर केला आहे.
या ठिकाणी थोड्याच वेळात आपल्या या ऐतिहासिक क्षणाच्या कार्यक्रमानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. थोड्याच वेळात या ठिकाणी हा कार्यक्रम आपण अभिवादनपर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भीम सैनिकांना विनंती आहे की त्यांनी रेल्वे स्टेशनच्या बाजूला आतमध्ये यावे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी अभिवादन.
सुभाषरावांनी जी इच्छा व्यक्त केली त्यासाठी मी वैयक्तिक माझ्याकडून कायदेशीर, आर्थिक, तन मन धनाने मदत देऊ इच्छित आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे shrirampur या ठिकाणी शनिवार होता, 16 डिसेंबर 1939 रोजी श्रीरामपूरहून हरेगाव या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांच्या पदस्पर्शाने shrirampur शहर हे पावन झालेले आहे. आताच आमचे मित्र सुभाष त्रिभुवन यांनी जे सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव रेल्वे स्टेशनला देण्यात यावं, अतिशय चांगली आणि योग्य मागणी आहे. त्या मागणीसाठी आपण सर्वांनी त्यांना सहकार्य आणि मदत करावी आणि आजच्या या दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
विश्वरत्न भारतरत्न श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर आपल्या सर्वांचे ते एक आदर्श आहेत. आमच्या तरुण पिढीला मी सातत्यानं सांगत असतो, तर ज्ञान आदर्श कोणाकडून घ्यायचा तर तो बाबासाहेब आंबेडकरांकडून घेतला पाहिजे. सामाजिक समतेचा एकतेचा आदर्श कोणाकडून घ्यायचा तर तो विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून घेतला पाहिजे. आणि या ठिकाणी आज आपली ही भूमी आज 16 डिसेंबर आणि याच दिवशी 1939 मध्ये बाबासाहेबांनी या भूमीवर पाऊल ठेवलं आणि या श्रीरामपूरच्या भूमीला त्या ठिकाणी पावन केलं. एक समतेचा लढा, एकतेचा लढा या ठिकाणी त्या कॉन्फरन्सला, त्या परिषदेला हरेगाव या ठिकाणी उपस्थित राहून बाबासाहेबांनी या ठिकाणी तो संदेश समतेचा एकतेचा दिला. त्याबद्दल मी आज जो कार्यक्रम आयोजित केला, सुभाषदादा असतील, संदीप भाऊ असतील, यांचं अभिनंदन करतो की असा एकतेचा हा सामाजिक एकतेचा कार्यक्रम सातत्याने त्यांनी दरवर्षी आयोजित करावा. आणि या स्टेशनचं जे नामकरणचा विषय त्यालाही आम्ही शिवप्रहारच्या वतीने पाठिंबा देतो. जसं बाबासाहेब आंबेडकर हे एक समाजाचे नाही तर पूर्ण हिंदुस्थानचे आहे, प्रत्येकाचे आहे. हा देश भारतीय संविधानानुसार चालतो, कायद्यानुसार चालतो आणि ते संविधान आपल्या देवतेने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि हे कार्यक्रम सातत्याने पुढे व्हावा एवढी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय.
16 डिसेंबर म्हणजे ऐतिहासिक दिन आहे. मी आपल्याला पावन समजतो, shrirampur शहराला पावन समजतो का बाबासाहेबांचे पाय इथं आपल्या रेल्वे स्टेशनला लाभलेले आहे. तर Shrirampur railway station, Belapur railway स्टेशनचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन झालंच पाहिजे. या पाठिंब्याला आमचं मुस्लिम समाजातर्फे पूर्ण पाठिंबा आहे.
खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी सुभाषराव आणि संदीपरावांनी जी सूचना मांडली, जी मागणी केली रेल्वे स्टेशनकडे, त्यांच्या ऑफिसकडे, कार्यालयाकडे, तर ती मागणी अतिशय रास्त आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या रेल्वे स्टेशनला असावं, द्यावं. या मागणीसाठी सुभाषराव तुम्हाला सगळ्या थरातून पाठिंबा येईल, कारण हे काम तुमचं वैयक्तिक नाहीये, हे काम सार्वजनिक काम आहे. कारण बाबासाहेबांचे पदस्पर्श इथं लागल्यामुळे तुम्हाला कोणीही विरोध करणार नाही. कारण बऱ्याच गोष्टी तुम्ही काही पुतळ्याच्या बाबतीत आणल्या, परंतु शेवटच्या टप्प्यात काय झाले तुम्हाला माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. काही गोष्टी स्पष्ट बोलल्या पाहिजेत.
या तत्वाचा अंगीकार करून जगामध्ये सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना जर कोणी दिली असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली. त्यामुळं आपण आज आचार विचार उच्चार सर्व स्वातंत्र्य जे आहेत आपलं, जे सात स्वातंत्र्य आहे ते आपण उपभोगतो आहोत. पूर्वी राजा हा राजाच्या पोटी जन्माला यायचा, परंतु या किमयागाराने अशी किमया केली का मतपेटीतून राजा जन्माला येण्याचं काम ज्यांनी केलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज सर्वसामान्य कोणत्याही जाती धर्माचा माणूस आज या देशाचा लोकसभा उत्पादक किंवा कोणत्याही पदावर पदाधिकारी म्हणून राहू शकतो, समाजाची सेवा करू शकतो आणि कोणालाही आपला न्याय मागण्याचा अधिकार जो मिळाला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. यापूर्वीच्या वक्त्यांनी सर्व काही आपल्याला सांगितलेलं आहे. मी त्यांच्या पवित्र स्मृतीत पुन्हा एकदा अभिवादन करतो, या पवित्र भूमीला अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थाने सुभाषराव आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, यांना खरंच धन्यवाद दिले पाहिजे. तर मला तर वाटतं 1939 पासून कोणाच्याही डोक्यात ही संकल्पना आली नाही. तुम्हाला इतके धन्यवाद देणं गरजेचं आहे. तो साजरा करतो आहोत. खऱ्या अर्थाने स्मृती आपण जागृत केलेली आहे. या निमित्ताने हरेगावचे सुद्धा आपण स्मृती जागृत केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य लढ्याला रणशिंग जे फुंकलं गेलं ते या श्रीरामपूरमधून फुंकलं गेलं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या या कार्याला देखील शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नाम देने चाहिए, इसके लिए हम पूरी तरीके से आपको पाठिंबा देते हैं और आपके साथ जहाँ भी जिधर भी हमारी जरूरत रहेंगी हम आपके साथ हमेशा के लिए खड़े रहेंगे. मैं फिर से एक बार ये ऐतिहासिक दिन की सबको शुभकामनाएं देता हूँ.
कार्यक्रमाचे आयोजक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन आणि उपाध्यक्ष संदीप मगर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
उपस्थित असलेले सर्व भीम अनुयायी, त्याच पद्धतीने विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, बुद्धिस्ट सोसायटीचे सर्व पदाधिकारी, आज आपण बघितलं या ठिकाणी.
इथून पुढे दरवर्षी या दिवशी आनंद उत्सव साजरा करणार असल्याचे यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं.
16 डिसेंबर 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी belapur shrirampur रेल्वे स्टेशन आहे, तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झाल्यामुळं हे रेल्वे स्टेशन बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. आज त्याला 84 वर्ष झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती समितीच्या वतीनं या ठिकाणी मोठा जल्लोषाचं आयोजन केलं होतं. तर या ठिकाणी आम्ही आतषबाजी करून, रेल्वे स्टेशनला लाइटिंग करून, फटाकड्याची आतिषबाजी करून पेढे वाटून या ठिकाणी साजरा केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला प्रत्येक वर्षी व्यापक स्वरूपात या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पदस्पर्श झालेला जो दिवस आहे तो मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये याही पेक्षा साजरा करणार आहोत, याची या ठिकाणी नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत.
डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1939 साली या belapur रेल्वे स्टेशनवर उतरले होते. त्यांच्या पदस्पर्शाने हे श्रीरामपूरकर म्हणून आज आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती पुतळा समितीच्या वतीने आज इथं कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला सर्व तालुक्यातील व सर्व म्हणजे सर्व पक्षातील लोकांनी व फुले आंबेडकर चळवळीतील लोकांनी इथं उपस्थित राहून त्यांना अभिवादन केलं आहे. आणि आम्ही म्हणजे फटाकड्याची आतिषबाजी केली, पेढे वाटले आणि इथून पुढच्या काळामध्ये या जो बी 16 डिसेंबर जो बी कार्यक्रम म्हणजे पुढच्या वर्षी जो कार्यक्रम येईल त्याला आम्ही इथं आतिषबाजी करून मोठ्या प्रमाणात हा दिन साजरा करणार आहोत, अशी मी आपल्या चॅनलद्वारे माहिती. मागणी अशी आहे का या 16 डिसेंबर रोजी बाबासाहेब उतरले होते या रेल्वे स्टेशनवर, या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
16 डिसेंबर हा आपल्या श्रीरामपूरकरांसाठी स्वाभिमानाचा, अभिमानाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे.
या कार्यक्रमासाठी विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, आंबेडकरी समाज आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
16 डिसेंबर 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह दीपक कदम, shrirampur.